ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Tee Cha Jaagar news.
Bhajap नेत्या चित्रा वाघ आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या सुषमा अंधारे यांच्या दोघींमध्ये चांगलीच जुंपली आहे. दोघी एकमेकांना निशाणा साधत एकमेकांना खडे बोल सुनावत आहे. सभागृहात भाजपच्या महिला प्रदेशाध्यक्षा चित्रा वाघ यांनी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे आमदार अनिल परब यांच्यात शाब्दिक चकमक झाली. ठाकरे गटाच्या उपनेत्या सुषमा अंधारे यांनी देखील चित्रा वाघ यांच्यावर निशाणा साधला आहे. यावरून आता चित्रा वाघ यांनी चांगलाच समाचार घेतला. कोणाच्या मुलाबाळावर बोलणे मलाच आवडत नाही, पण जर तुम्ही 10 वेळेस आमच्या कॅरेक्टरवर बोलत असाल तर त्याचं उत्तर आम्ही देणार, अशा शब्दात चित्रा वाघ यांनी अंधारेंवर निशाणा साधलाय. मी कोणाच्या बापाला घाबरत नाही, पण ज्या प्रकारे माझ्यावर टीका केली जात आहे, तुम्ही किती वेळा माझ्या कॅरेक्टरवर बोलणार? या अगोदरचे बोलून थकलेत, आता हे नवीन आले आहेत, असे चित्रा वाघ यांनी म्हटले. कुणाच्या लेकरावर बोलायला मला त्रास होतो, पण आम्ही काय रस्त्यावर पडलो आहे का? तुम्ही जेव्हा उठणार तेव्हा आमच्या कॅरेक्टरवर बोलणार. मी माझी भूमिका मांडली, त्यात त्या बाईचे काय होतं का, असा सवाल वाघ यांनी केला. तसेच त्यांनी आपल्या अधिकृत एक्स अकाउंटवर देखील एक पोस्ट केली आहे. चित्रा वाघ एक्सवर लिहितात, फक्त भाषणात नाही तर प्रत्यक्षात दाखवून द्यावं लागतं स्त्री काय आहे. फार हलक्यात घेतात महिलांना. काहीही आम्ही बोलू शकतो ही त्यांची मानसिकता आज ठेचली आणि नादी लागलात आमच्या तर रोजच ठेचणार, पण काही सटरफटर वटवाघूळ फडफडायचे सोडत नाही. असो स्वभाव एकेकांचा, असा टोला वाघ यांनी लगावला आहे. कुणाच्या लेकराबाळांवर मला बोलताना त्रास होतोय, पण आमच्याबद्दल बोलताना मात्र सगळंच ताळतंत्र सोडलेलं आहे. म्हणून एकच प्रश्न, जिचा नवरा सतत पत्रकार परिषद घेऊन लेकराची DNA चाचणी करा म्हणतोय, DNA चाचणीची मागणी करतोय, काय बोलायचं या कार्यकर्तृत्वाच्या आलेखाला? हिंमत असेल तर सटरफटरांना पुढं करावं लागतंय, असा घणाघात चित्रा वाघ यांनी केला आहे.